हास्यजत्रेचा प्रवास कसा चालू झाला?
गणेश सागडे हे अफलातूनलाही होते, तर अ, त्यांनी माझं नाव इथे रेकमेंड केलं आणि he got me an audition. तर अ, मी ऑडिशन द्यायला गेले आणि तेव्हा मी एकवीस वर्षांची होते. प्रसाद नमाचं एक स्किट होतं अ, पहिल्या सीझनचं, की पावसातलं ते स्किट आहे, तर त्याच्यात मी नमाची वाक्य वाचली होती ऑडिशनला आणि स- मोठे सर हसले वगैरे होते तेव्हा.
हं.
आता मी ज्याच्यासोबत आलेले त्याचं एज सेव्हन्टीन होतं, इंद्रजित मोरे, जोही अफलातूनमध्ये तिसऱ्या पोझिशनवर होता.
हो.
तर आमचं ॲव्हरेज एज <laughs> एकोणीस झालं आणि तेव्हा सगळे सिनियर्स होते इथे.
हो.
सर म्हणले की आत्ता नाही घेऊया आपण तुम्हाला, पण आपण सीझन्स करू, कॉम्पिटिशन्स करू, तेव्हा आम्ही बोलवतो.
हं.
मग त्यांनी वर्षभरानंतर अ, मला पुन्हा बोलवलं, पुन्हा ऑडिशन झाली. अ, आमच्या पेअर्स केल्या, पेअर्ससोबत ऑडिशन झाली, तेजस राऊत आणि मी आमची अशी जोडी झाली.
येस.
आणि अ, तेव्हा सर म्हणाले की ओके वगैरे चालेल, गुड, you R selected, अशा अर्थाचं काहीतरी म्हणाले. तर तेव्हा मी स्वतःहून बिईंग कमिंग फ्रॉम प्रायोगिक थिएटर आणि त्या सगळ्या बॅकग्राऊंडमधनं आल्यामुळे मी सरांना स्वतःहून सांगितलं की sir I am so sorry, पण मला ना हे लाऊड ॲक्टिंग ते नाही जमत ऑनेस्टली.
हां.
सर म्हणले की लाऊड नाही करायचं, खरं करायचं, आपल्याला फक्त खरं करायचं, त्याची इंटेन्सिटी वाढवायची.
वाह!
लाऊड अभिनय कोणीच करत नाही इथे, आम्ही तो करूही देणार नाही तुला, ठीक आहे जा. <laughs> असं करून त्यांनी पहिल्या त्याच्यात मला हे उत्तर दिलं, जे आज तक गायत that is one of the best सल्ले in the career that I got.